वेगवेगळ्या प्रकारचे डोसे तुम्ही केले असताल, पण या पद्धतीने एकदा मिक्स डाळीचा डोसा एकदा नक्की करून पहा. तर मस्त प्रोटीनयुक्त हा डोसा एकदा जर बनवताल तर नक्कीच तुम्हाला आवडेल. साध्या सोप्या पद्धतीचा हा डोसा आहे, पीठ न आंबवता लगेच्या लगे आपल्याला करता येतो. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीचा आहे मिक्स डाळीचा डोसा कसा करायचा ते पाहूया. तर इथे मी पाव कप इतकं चणा डाळ घेतलेली आहे, पाव कप इतकं तुरीची डाळ घेतलेली आहे आणि पाव कप इतकं मुगाची डाळ आणि त्याचबरोबर पाव कप इतकं इथे मी उडदाची डाळ, पाव कप इतकं मसुरीची डाळ घेतलेली आहे. सगळ्या डाळी एकच प्रमाणात ठेवलेलं आहे आणि तांदूळसुद्धा त्याच प्रमाणात पाव कप इतकं घेतलेलं आहे. अर्धा चमचा मेथीदाणा टाकून घेतलेला आहे. सगळे डाळी तांदूळ छान स्वच्छ धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्यानं. त्यानंतर इथे मी तिखट असलेली 3 मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि रंगासाठी 2 बेडगे मिरची टाकून घेतलेली आहे तोडून. तर आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण डोसाला मस्त रंग येण्यासाठी इथे मी हे मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. पुरेसं पाणी टाकून 4 तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. आता तोपर्यंत आपण यासोबत खाल्ली जाणारी मस्त चटपटीत कैरीची चटणी कसं करायचं ते पाहूया. इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. वाटीभर इतकं कैरीच्या फोडी चिरून घेतलेल्या आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 वाटी इतकं इथे मी कांद्याच्या फोडी टाकून घेतलेल्या आहे. 1 वाटी फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे आणि त्या 1 चमचा इथे मी टाकून घेतलेले आहे जिरे, 1 चमचा धने पावडर आणि 2.5 चमचे इतकं लाल मिरची पावडर. तिखट कमी असलेलं हे लाल मिरची पावडर आहे, तिखट असेल तर 2 चमचे लाल मिरची पावडर तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच साधारण 3 चमचे इतकं इथे मी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करू शकता. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. पाणी न टाकता मिक्सरला जमेल तेवढं या पद्धतीने बारीक अशी हे चटणी तयार करून घ्यायची. पाणी न टाकता केल्यामुळे ही चटणी साधारण 2 दिवस टिकून राहते फ्रीजच्या बाहेर आणि फ्रीजमध्ये 8 दिवस टिकून राहते. आता यावर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. चमचाभर मोहरी, चमचाभर जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे साधारण एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आणि हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करायचं. थोडंसं लसण लालसर झालं की आता हे तेल आपल्याला या चटणीवर टाकून घ्यायचं आहे. एकदा या पद्धतीने चटणी केल्यानंतर चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत किंवा या पद्धतीच्या डोसासोबत, उपमासोबत सुद्धा मस्त चव लागतो. तर ही आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. तर डोशासोबत तुम्ही दुसऱ्या चटण्या, शेंगदाणा चटणी, खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकता, पण नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं म्हणून ही चटणी दाखवलेली आहे. एकदा या पद्धतीने चटणी ट्राय केल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा की तुमची चटणी कशी झाली. आता साधारण एक 4 तासानंतर इथे आपल्या सगळ्या डाळी जे आहेत छान असं भिजल्या गेलेल्या तुम्ही बघू शकता. सगळ्यात वेळ लागणारा डाळ जो आहे तो आहे चणा डाळ. तर चणा डाळ चेक केलं की सगळ्या डाळी भिजलं असं खात्री करून घ्यायची. तर इथे आपलं चणा डाळ छान असं नखाने तुटत आहे, म्हणजे छान भिजल्या गेलेलं आहे. आता यावरचं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं. जमेल तेवढं आपल्याला कमी कमी पाण्याचा वापर करून छान असं हे मिक्सरला फिरून घ्यायचं, ज्या पद्धतीने आपण नेहमीचा डोस्याचं बॅटर करून घेतो त्याच पद्धतीने. तर या ठिकाणी इथे पहिल्यांदा जेव्हा मी मिक्सरला हे डाळी फिरून घेतो ते त्यावेळेसच 1 इंचाचं आलं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, चमचाभर जिरेसुद्धा टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदाच टाकलं, म्हणजे पूर्ण पिठाला जेवढं लागतं पहिल्यांदा टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने इथे आपलं पीठ मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. मस्त असं पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मिक्सरला एकदा फिरवलं की छान असं या पिठाला छान अशी जाळी पडत आहे. तर या ठिकाणी याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा मी फिरवून घेतलेली आहे मिक्सरला. तर आता एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, साधारण अर्धा कप इतकं. जास्त पातळ ठेवायचं नाही पीठ हे, थोडंसं दाटसरच ठेवायचं, म्हणजे आपण नेहमीचा डोसा ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने पीठ ठेवून घ्यायचं. एक मिनिटभर आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. साधारण एक 10 मिनिटासाठी छान असं झाकून ठेवायचं, म्हणजे सगळ्या डाळी छान असं व्यवस्थित पीठ सेट होतो. जास्त वेळ आंबवता नाही ठेवलं तरीही चालतो, कारण हे पीठ आंबवायची काही गरज नाही, कारण डाळी ऑलरेडी भिजल्यामुळे छान असं आंबल्या जाते पीठ. फक्त 10 मिनटं मी बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे मी डोशाचा पॅन घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून कॉटनच्या कापड्याने किंवा टिश्यू पेपरने छान व्यवस्थित पुसून घ्यायचं सगळं एकसारखं. त्यानंतर पळीने आपल्याला या पद्धतीने पीठ जे आहे तव्यावर पसरून घ्यायचं, एकसारखं गोल गोल या पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे डोसा जे आहे एकसारखं छान भाजला जातो. तर या पद्धतीने राऊंड करत वेळेस जे डोशाचा तवा आहे अगदी मध्यम गरम असायला पाहिजे. जास्तीचा गरम असेल तर तुम्ही डोसा पसरते त्यावेळेस डोशाचं पीठ वेगवेगळं होऊ शकतो, म्हणजे फाटल्यासारखं डोसा होतो. त्यानुसार डोशाचा तवा जर गरम नसेल तर पीठ आपल्याला व्यवस्थित पसरता येणार नाही. लक्षात ठेवा, मध्यम तवा गरम असायला पाहिजे, म्हणजे डोसा छान तयार होतो. तर छान वरच्या साईडला कोरडं झालं की थोडंसं तेल, बटर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा तुम्ही डाएट करत असाल तर काही नाही टाकलं तरीही चालतो. तर या ठिकाणी दोन्ही साईडला भाजायची काही गरज नाही, कारण हे पातळ छान कुरकुरीत डोसा असतो. एका साईडला छान लालसर झालं की इथे आपला डोसा तयार झालेला आहे. तर छान कुरकुरीत डोसा तुम्हाला आवडत असेल तर एकाच साईडला भाजून घ्या आणि पातळ पसरून घ्या. जर थोडंसं नरम आवडत असेल तर परत तुम्ही पलटून भाजून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला डोसा पसरून घ्यायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मोठा गॅस करायचा नाही, मध्यम गॅस ठेवलं की सगळीकडून छान भाजले जाते. आणि तवा थोडंसं सरकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सारखं काठं वगैरे भाजतील या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीठ न आंबवता देखील आपल्या डोशाला छान असं जाळी पडलेली आहे. मध्यम गॅसवर भाजून घेतल्यामुळे डोसा छान असं कुरकुरीत तयार होतो. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर या डोशासोबत तुम्ही कुठलीही चटणी खाऊ शकता. तर इथे मी सर्व करते वेळेस शेंगदाण्याची चटणीसुद्धा सर्व केलेली आहे. या अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली आहे. व्हिडिओ फार मोठा नको म्हणून फक्त मी या ठिकाणी तुम्हाला कैरीची चटणी दाखवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून एकदा मला नक्की कळवा. नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया.